हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सध्या मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या भावाच्या लग्नाचे व्हिडिओ पोस्ट करते. आता लग्न होऊन साधारण वीस पंचवीस दिवस झाले, पण मला हे व्हिडिओ तेव्हा त्यावेळेला एडिट करून पोस्ट करणं शक्य होत नव्हतं, कारण प्रचंड पाऊस, लाईटचा प्रॉब्लेम, नेटवर्क इश्यू असे बरेच प्रॉब्लेम होते. त्यामुळे मी हे व्हिडिओ आत्ता हळूहळू एक एक माझ्या चॅनलवर पोस्ट करते, जेणेकरून माझ्याकडे ह्या मेमरी आयुष्यभरासाठी सेव्ह राहतील. साखरपुडा करून आम्ही घरी आलो आणि लगेच हळद चालू झाली, कारण साखरपुडा आणि हळद आम्ही एकाच दिवशी ठेवलेलं आणि लग लग्नाच्यामध्ये हळदीच्या आणि लग्नाच्यामध्ये एक दिवस गॅप होता, कारण हळद पूर्ण रात्रभर खेळायची होती आणि त्यानंतर मग खूप धावपळ आणि सगळं होणार होतं, म्हणून मग आम्ही हळदीच्या आणि लग्नाच्यामध्ये एक दिवसाचा गॅप ठेवलेला. आणि कारण दुसऱ्या दिवशी लगेच लग्न असतं तर सगळे खूप थकलेले असतात आणि जागरण वगैरे झालेलं असतं, त्याच्यामुळे मग खूप त्रास होतो, सगळ्यांनाच होतो, नवरा नवरीला आणि एकंदर सगळ्यांनाच. म्हणून आम्ही आदल्या दिव एक दिवस आधी आम्ही हळद ठेवलेली आणि त्याच दिवशी साखरपुडा होता, कारण मुलीकडची लोकं ही साखरपुड्याला येणार होती सगळी, तर आम्ही त्या हिशोबाने तसा प्लॅन केलेला. घरी आलो आणि छान अशी हळदीची तयारी केली. हळद म्हणजे आम्ही फक्त हळदीचाच फक्त कार्यक्रम केला नाही, तर कोकणात लग्नाला पुण्यवचन असतं, घरी गणेश पूजा वगैरे त्या सगळ्या गोष्टी करतात, पण आम्हाला हे सगळं हॉलवर लग्नाच्या दिवशी करायचं होतं, म्हणून फक्त आम्ही नवऱ्याला हळद लावली आणि बाकी सगळ्या गोष्टी लग्ना दिवशी हॉलवर केल्या. तर ही इथे तळी धरलेली आहे ती माझी छोटी बहीण आणि आम्ही सगळेच आहोत. मी नंतर मागून आली. एकंदर सगळं छान वातावरण होतं, मस्त होतं. साखरपुड्याला गेलेलो दुपारी तर खूप थकलेलो आम्ही ॲक्च्युली, पण तरीही मस्त वाटत होतं सगळ्यांना. गावातल्या सगळ्या बायकांनी येऊन जेवण बनवलेलं हळदीचं. थोडी लोकं साखरपुड्याला गेलेली, थोडी लोकं जी गावातली घरी होती त्या लोकांनी सगळ्यांनी मस्त असं जेवण बनवलं, जेवलो आणि नंतर मग हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. काही काही ठिकाणी ना पुण्यवचन असेल ना तर ते जात्यावर गाणी वगैरे म्हणून दळतात वगैरे तसंही करतात, पण आम्ही नाही केलं, कारण काय खूप माणसं होती आणि तेवढा वेळही नव्हता. आता मी त्याला उठून दुसरीकडे बसवते, कारण माझ्या भाऊजींनी खूप छान असं डेकोरेशन केलेलं हळदीचं आणि तो दुसरीकडेच बसलेला, म्हणून मग त्या डेकोरेशनच्या पाठीमागे बसवलं, जेणेकरून त्याचे ना फोटो खूप छान आले असते आणि आलेही फोटो मस्त आले. खूप लायटिंग छान होती, सारखं कंटिन्यू वाजत होतं, बँजोचं वाजा वाजन चालू होतं आणि खूप माणसं होती. म्हणजे आमच्या गावात असं एक घर नाही की त्याच्यातून माणसं कोण, म्हणजे गावातली तर आलेलीच, पण मुंबईमध्ये जे लोकं कामानिमित्त शहरांमध्ये राहतात ती प्रत्येक घरातून सगळी माणसं गावाला ह्याच्या लग्नासाठी आली होती.
काय माहीत आईवडिलांची पुण्याई आणि एक विशेष सगळ्यांशी लगाव आहे, म्हणजे सगळ्या लोकांना त्यांनी जोडून ठेवलं आहे, धरून ठेवलं आहे, भावाने पण आणि माझ्या आईवडिलांनी पण. त्यामुळे सगळी लोकं लग्नाला आलेली. म्हणजे एकंदर आमच्या गावात असं पहिलंच लग्न असेल की इतकी लोकं मुंबईवरून खास लग्नासाठी गावाला गेली. तर इथे मी हळद लावते त्याला. माझं माझ्या भावावर विशेष प्रेम आहे. मला सगळ्या गोष्टी पुरेपूर छान असं एन्जॉय करायच्या होत्या आणि त्या केल्याही. आणि प्रत्येक गोष्ट करताना ना माझी भावना खूप छान होती, म्हणजे मनातून असं खूप आनंद वाटत होता की ज्या क्षणाची आपण इतकी वर्ष वाट बघितली आहे तो क्षण आता आपण सेलिब्रेट करतो आहे, साजरा करतो आहे छान पद्धतीने आणि सगळ्या गोष्टी छान मनासारख्या होतातही आहे. त्यामुळे खूप बरं वाटत होतं. हळद वगैरे झाल्यानंतर मग रा नाचणं तर काय पूर्ण रात्रभर चालू होतं. आणि ह्या नाचण्यामध्ये सगळ्यात जास्त माझ्या पोरीने, स्वराने आणि माझ्या बहिणीच्या मुलीने, दोघींनी तर पूर्ण रात्र गाजवली. तीन वाजेपर्यंत त्या कंटिन्यू नाचतच होत्या. आता माझ्या गावाला ना माझ्या आईकडे दोन अंगण आहेत, म्हणजे एक मुख्य अंगण आहे जे घराच्या समोर असतं आणि एक पाठीमागच्या साईडला आहे आणि दोन्ही घराला जॉईंट आहेत. त्याच्यामुळे जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा पाठीमागचं भेटतं आणि नंतर पुढचं अंगण भेटतं. तर इथे व पुढच्या अंगणात आम्ही लेडीज नाचत होतो आणि पाठच्या अंगणात जेंट्स नाचत होते. ते त्याला उचलून वगैरे घेतलेलं ना ते पाठच्या अंगणातलं होतं. आणि त्यानंतर हळूहळू बारा साडेबारा नंतर गर्दी कमी झाली, तशी मग मीही थोडंसं कपडे चेंज केले, छोट्या बहिणीनेही केले, कारण तिची खूप लहान मुलगी होती. आणि नंतर मग आम्ही सगळे मिक्स होऊन नाचत होतो रात्री साधारण तीन साडेतीनपर्यंत. आता ह्यात ना स्वराचं डान्स बघा तुम्ही, फुल एन्जॉय, म्हणजे तिला जीवाची तिने मजा मजा केली. एक स्टेप अशी कुठची सोडली नाही नाचण्याची आणि कंटिन्यू नाचत होती, जराही थांबत नव्हती.
स्वराच्या पप्पांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी स्वराला उत्तम साथ दिली आणि खूप छान मस्त नाचत होते. त्यांनी पुरेपूर एन्जॉय केली हळद. ॲक्च्युली ते लग्नाला त्याच दिवशी सकाळी पोचलेले, म्हणजे साखरपुड्या दिवशी सकाळीच आलेले. थकवा वगैरे होता तरी पण भरपूर नाचत होते. स्वरा अगदी तिच्या बाप्पावर गेली आहे नाचण्याच्या बाबतीमध्ये, म्हणजे थांबतच नाही एकदा नाचायला लागल्यावर. भरपूर नाचले सगळेजण, जीवाची मजा मजा केली आणि हे लग्न अगदी पुरेपूर एन्जॉय केलं. आणि ह्याच सगळ्या आठवणी मला या व्हिडिओच्या माध्यमातून साठवायच्या होत्या, म्हणून उशीर होतोय आता. लग्न होऊन बरेच दिवस झाले तरी पण मी हे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला पोस्ट करते, जेणेकरून ह्या सगळ्या आठवणी आमच्याकडे एकदम छान राहतील. ही जी स्वरा नाचते ना ती माझी छोटी बहीण आहे आणि तीही तितकीच नाचायला हौशी आहे. अगदी तीन महिन्याची मुलगी येते तिची, तरी पण मुलीला माझ्या मोठ्या मावशीकडे दिलेलं सांभाळायला आणि स्वतः एकदम छान मस्त नाचत होती.